त्यातलं सगळ्यात जे महत्त्वाचं कारण आहे, जे निवडणुकीच्या काही दिवस आधी त्याचा अवलंब झाला आणि ते कारण होतं महिलांसाठी आजीविका पेन्शन योजना. ही जी पेन्शन योजना आहे ही बिहारमधल्या तब्बल सव्वा कोटी महिलांना त्यांच्या खात्यामध्ये निवडणूक जाहीर होण्याच्या काही दिवस आधी दहा हजार रुपये देण्यात आले. त्यामुळंच या निवडणुकीमधला सगळ्यात गेम चेंजर जर कोणता मुद्दा असेल तर महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जाणे, आणि हा निर्णय घेतला त्याचा जो फायदा महाराष्ट्रामध्ये दिसला, मध्य प्रदेशमध्ये दिसला, त्याचीच पुनरावृत्ती आज आपल्याला बिहारमध्ये पाहावयास मिळत आहे. त्यामुळं मतदान होताना देखील महिलांच्या मोठ्या रांगा हे सांगत होत्या की आम्ही दहा हजार रुपये आम्हाला मिळालेले आहेत, आम्ही त्यासाठी नितीश कुमार यांच्यासाठी मतदान करण्यासाठी बाहेर पडलेलो आहेत. त्यामुळे दहा हजारच्या या पेन्शनचा जो मुद्दा आहे त्यामुळं नितीश कुमार विरोधकांची रणनीती फोल ठरवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आता दुसरं महत्त्वाचं कारण, नितीश कुमार गेल्या वीस वर्षांमध्ये जे काही ओळखले जातात ते सुशासन बाबू म्हणून ओळखले जातात. प्रशासनावरती त्यांची पकड आहे, कायदा व सुव्यवस्था राखण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. बिहारमध्ये दोन हजार पाचच्या आधी लालू प्रसाद यादव यांचं जे जंगल राज जनतेने अनुभवलं होतं त्याची वारंवार आठवण नितीश कुमार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारच्या जनतेला करून देत होते. त्या तुलनेमध्ये नितीश कुमार यांची कामगिरी जनतेला प्रभावी वाटलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे, वैयक्तिकरित्या नितीश कुमार हे एकदम नैतिकतावादी नेते मानले जातात. त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आतापर्यंत एकही आरोप झालेला नाही. ते जेव्हा रेल्वे मंत्री होते तेव्हा त्यांनी रेल्वेचा अपघात झाल्यानंतर राजीनामा देण्याची भूमिका घेतलेली होती. असं दुर्मिळ उदाहरण गेल्या काही दशकांमध्ये हे नितीश कुमार यांच्या बाबतीतच आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळेच नितीश कुमार यांच्यावर एक सक्षमतेने प्रशासन चालवणारा, जनतेला भयमुक्त राज्य देणारा आणि जंगल राज संपवणारा मुख्यमंत्री त्यांना त्यांच्या प्रतिमेचा उपयोग झालेला आहे. तिसरं महत्त्वाचं जे कारण आहे, महिलांमध्ये नितीश कुमार यांची असलेली लोकप्रियता. आजीविका पेन्शन योजना सुरू होण्याच्या आधी देखील महिलांमध्ये नितीश कुमार हे प्रसिद्ध होते. महिलांसाठीच्या अनेक अभिनव योजना त्यांनी बिहारमध्ये गेल्या वीस वर्षामध्ये अंमलात आणल्या. बिहारमध्ये असं नेहमीच राहिलेलं आहे की पुरुषांपेक्षा त्या ठिकाणी महिला या हिरिरीनं मतदान करतात. पाच टक्क्याहून अधिक मतदान हे महिलांचं होत असतं. त्यामुळं महिला वोटर म्हणून किती प्रभावी आहेत याची जाण नितीश कुमारांना आहे. त्यामुळंच त्यांनी त्या आपल्या पहिल्या कारकिर्दीमध्ये सर्व शालकरी विद्यार्थिनींना सायकल वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला होता. तो कार्यक्रम त्यांचा देशभरामध्ये चर्चेचा ठरलेला होता. आता नितीश कुमार यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये ज्यांना सायकल शाळेसाठी मिळालेली होती त्यांचा त्यांच्या त्या विद्यार्थिनीवरती नितीश कुमार यांचा प्रभाव आजही दिसून आलेला आहे. कारण ज्या साय ज्या नितीश कुमार यांनी दिलेल्या सायकलवरती त्या विद्यार्थिनी शाळेत जात होत्या त्याच विद्यार्थिनी आता प्रौढ झालेल्या आहेत, मतदार झालेल्या आहेत आणि त्यांच्या बालपणी त्यांच्यावर जो प्रभाव पडलेला होता त्याच प्रभावातून त्यांनी आज देखील मतदान केल्याचं सक्षमपणे दिसून आलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार भेटणार आहेत, त्यांनी चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.